मोहन भोयदा मी विनंती करतो की त्यांनी हे आपल्या मनोगत व्यक्त करायचं आहे मोहन भोय दादा सरो जय दिवशी आजचा दिवस जो सुरू केला ना त्यावेळेस एकोणीशे अडोतीस साल होता दिसा सण साजरा केला आहे आज सण साजरा करायला गेला होता कोलंबस डे ओलिम्पिस होता त्याच्या दिवसासाठी हे साजरा करण्याचा होत सण सगळ्यांना आधी सोबत ठरवलं की ओलिपस संबंध काय त्यामुळे सर्व देश एकत्र आलं एकत्र आलं आदिवासी देश या देशाचा साजरा करण्याचा एक हेतू की आपली भाषा जी आहे ती टिकायला पाहिजे आपला नेसा आहे आपली वाद्य काय आहे आपला नाच काय आहे आपली भाषा काय आहे प्रत्येक भाषा मध्ये बारा बस भाषा बदल ही भाषा आपली ठिकाय पाहिजे आदिवासींना असतित्व राहायला पाहिजे या उद्देशाने हा जागी आदिवासी रेडिजन डे हा साजरा करण्याचा मूल उद्देश

ज्या समाजा तुम्ही जन्मला त्या समाजासाठी एक दिवस द्या एक दिवस आवलीवर राहून देवणीवर येस काही सांगत मला पाणी भरायचं आहे मला कपडा धावायचा आहे या नका करू या तुम्ही करायला पाहिजे का बाबा माझा आहे माझा सण आहे माझ्या आदिवासीचा सण आहे तो आपणच कराय पाहिजा दुसरा कोणी सण करायचा नाही आपली पिढी गेल्या अर्धी पण बाकीच्या पिढीसाठी आपण कराय पाहिजे दादानी बोलला का सर आपण बीएड बीएड चा शिक्षक सांग पालघर मध्ये ऐकला नाही सांगता येत नाही तरी पण त्या समाज बांधवासाठी आपण पुन्हा एक शेखर देऊन पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची ताकद आपण करूया आज बहुल आदिवासी किल्ला बहुल आदिवासी किल्ला म्हणून याचा आपल्याला कोणताही निरण आदिवासी दिन हा आपला सण आहे आपल्या सणासाठी आपण जमाय पाहिजे आपल्याला दिवाळीला परमिशन नाही राष्ट्रीवादीला परमिशन नाही बदल आपला एकत्र येऊन सण साजरा करायला पाहिजे आपले बारीक पोरा असतील मोठी माणसा असतील त्यांना समजायला पाहिजे म्हणून आपले बारीक पोरा सुया पाहिजे वेद भाषा ही लँग्वेज ही जगाच्या पलीकडे आपल्या भाषेत गेली पाहिजे आणि आणि तो वर वर चॅनल ही जगाच्या पलीकडे प्रयत्न करते म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम होतो बहुल आदिवासी जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये ते जे तेरा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम होतो आदिवासी नावाने इंजिनियस पीपल आदिवासी दिवस या दिवसाचं महत्व जाणून सर्व आपले हक्क

तिने आपला आवाज पोहोचण्यासाठी आपण एकत्र येऊन हे कार्यक्रम केले पाहिजे दुखाची गोष्ट ज्या आपल्या मुर्मू ज्या आहेत राष्ट्रपती द्रौपदी भाई यांनी तो आदिवासी राष्ट्र घोषित काय केला का तुम्ही सुट्टी घ्या काय तर काम देतात राष्ट्रपती जाणीव आहे का नाही लोक सांगता का आदिवासी त्यांना मी राष्ट्रपती केलेला आहे आणि त्यांनी थोडीशी नोंद पण घेतलेली नाही धन्यवाद की आपल्या मुंबईमध्ये महाराष्ट्रात म्हणजे काही लोक आहेत त्यांनी काही दिला म्हणजे कालच्या काल सुट्टी जाहीर केलेली आहे

गण <laughs> वारी